आता आपण प्रगतशील शेतकरी पळसोबडे येथील गोपाल भाऊ गेबड यांच्यासोबत आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आता हे वेचणी चालू केलेली आहे आपण.
हा, दसऱ्यापासून.
चला आपण विचारूया, चला.
दसऱ्यापासून वेचणी लावलेली आहे कापसाची. तर पहिलीच वेचणी आहे. एकराला 4-5 क्विंटलची सध्या कापूस येत आहे. सध्या मजूर शेतामध्ये आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही त्यांनाच विचारा कसं आहे काय.
हम्म, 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 हम्म. चांगला कापूस फुटलेला आहे ना?
हा.
पहिलाच वेचा चालू आहे का आता हा?
हा, पहिलाच वेच आहे.
बर, काय अंतरावर लागवड केलेलं आहे गोपाल दादा हे?
हे 3 बाय 1 मध्ये केलेलं आहे.
3 फूट बाय 1 फूट. किती एकर लागवड आहे विजेताची आता हे?
हा 24 एकर आहे.
24 एकर.
हा.
कधी केला वेचा सुरू?
दसऱ्यापासून.
दसऱ्यापासून.
हम्म.
किती फवारण्या झालेल्या इथं?
हे झाले चार फवारण्या.
चार फवारण्या.
हा.
है ना? मावशी, आता वेचणी सुरू केली तुम्ही, कसा आहे कापूस वेचायला? चांगला आहे, मोकळा आहे ना? आणि वजन कसं येऊ लागलं? वेचा बरं.
भारी आहे, भारी.
वजन चांगलं आहे.
चांगला आहे ना वजन. वजन चांगला आहे. पण लागतं काय?
है ना? किडका वगैरे बिलकुल नाही.
काही नाही आहे का मग?
है ना? आता बघा, यावर्षी एवढा पाऊस आहे.
किड्यात काय आहे रे? पावर बोलकी चालू आहे.
म्हणजे गुलाबी बोंडाळी बिलकुल नाही आहे.
नाही आहे.
है ना?
मस्त बोंड ना.
बघा आता ह्या झाडावर किती बोंड फुटले, एक बी बोंड खराब नाही आहे.
नाही नाही, एकही नाही.
है ना? किती किलो कापूस वेचू लागलाय मावशी तुम्ही दिवसभरात?
40, 45.
म्हणजे पहिल्याच वेचणीमध्ये तुम्ही बघा 40-45 किलो पर्यंत वेचू लागले.
पहिला 35, हे चालू समजा.
है ना? जिथं जास्त फुटलेला तिथं जास्त निघू लागलाय ना?
हो, हो.
हा, तर लागवड करायला पाहिजे का जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा विजेता कापूस?
चांगला आहे ना.
गोपाल दादा, काय म्हणसाल?
लावायला पाहिजे शेतकऱ्याने सर्व आहे ना.
है ना? तुम्हाला काय अपेक्षित उत्पन्न आहे आता विजेताचं या ठिकाणी?
17-18 पण झाले पाहिजे.
17-18 क्विंटल एकरी.
झालेच पाहिजे.
आहे की नाही? आणि निश्चितच होईल. काय म्हणतात बाकीचे शेतकरी गावातले?
प्लॉट छान आहे म्हणतात.
पाहिला शेतकऱ्यांनी प्लॉट?
हो हो.
है ना?
हम्म.
बुडापासून शेंड्यापर्यंत एकदम एक सारखी बोंड तयार झालेली आहेत, है ना?
हम्म.